तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे. छोटंसं आयुष्य आहे, आपण ते हसत आणि मजेतच जगायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक तुम्हाला अशा स्टॉकबद्दल माहिती देणार आहे ज्याचं जे काही प्राईस आहे ते शंभर रुपयांपेक्षा सुद्धा ह्या ठिकाणी कमी आहे. आणि मुख्य म्हणजे हा स्टॉक मित्रांनो आपल्या चॅनलवर अद्याप आपण कव्हर केलेला नव्हता आणि हा स्टॉक जो आहे तो रेल्वे सेक्टरशी बिलॉंग करतो मित्रांनो. म्हणजे रेल्वे सेक्टरला लागणारं जे एक प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट ह्या ठिकाणी हा स्टॉक किंवा ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते. आणि सध्या इंट्राडेमध्ये एक चांगलीच तेजी कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, जेणेकरून गुंतवणूकदारांना ह्या ठिकाणी गुंतवणुकीचा सल्ला एक्सपर्ट्सच्या माध्यमातून ह्या ठिकाणी दिला जातोय. सो हा स्टॉक कोणता आहे आणि ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी सविस्तररित्या माहिती घेऊ. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो असं कसं चालेल चालेल? आपल्या मराठी कम्युनिटीसाठी आपण हे चॅनल बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटी जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. सो चला जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे पॅरामाऊंट कम्युनिकेशन्स लिमिटेड. मित्रांनो अठ्ठ्याऐंशी रुपये चौऱ्याहत्तर पैशांचा हा स्टॉक आहे. इंट्राडेमध्ये काल तुम्ही बघू शकता नऊ टक्क्यांची तेजी आपल्याला काल इंट्राडेमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. चांगले नऊ टक्क्यांच्या ग्रोथने हा स्टॉक क्लोजिंग करताना आपल्याला दिसलेला आहे. लॉंग टर्ममध्ये बघू शकता मित्रांनो नव्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स आहेत. पाच वर्षामध्ये बघू शकता आठशे चोपन्न टक्क्यांची रिटर्न, एका वर्षामध्ये बघू शकता पंचावन्न टक्क्यांची रिटर्न, सहा महिन्यामध्ये बघितलं तर हा स्टॉक पूर्णतः साईडवेज आपल्याला दिसतोय, पण पाच दिवसामध्ये आठ पॉईंट ऐंशी टक्क्यांची रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत आणि एका महिन्यामध्ये तेरा टक्क्यांची रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला ह्या स्टॉकने दिलेले आहेत. I P O जो आला होता मित्रांनो तो दोन हजार सात साली ह्या ठिकाणी I P O आला होता. आता एक कंपनी नेमकं काय करते त्याआधी आपण पाहूया. सो कंपनी मित्रांनो विविध प्रकारच्या काय करते केबल्स बनवते ह्या ठिकाणी. आता केबल्स म्हणजे काय हे तर तुम्हाला माहीतच आहे, इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफर करण्यासाठी ज्या केबल्स असतात त्या केबल्स बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि विविध विविध प्रकारच्या केबल्स बनवते, वायर्स आणि केबल्स बनवते. आता पॉवर केबल्स आहेत, टेलिकॉम केबल्स आहेत, control cables, domestic wires, okay, आणि स्पेशल केबल्स असतात ज्या रेल्वे सेक्टरसाठी लागतात, ओके. त्याचबरोबर आणखीन काही फा फायर सर्व्हायवल केबल्स असतात, म्हणजे ज्या काही फायरपासून म्हणजे आगीपासून वाचवण्यासाठी जे काही सिस्टम्स बनवले जातात त्यांच्यासाठी लागणारे ज्या काही स्पेशलाइज केबल्स आहेत त्यासुद्धा कंपनी बनवण्याचं काम करते. आता रेल्वे सेक्टरशी कनेक्टेड असल्या कारणाने रेल्वे सेक्टरला केबल्स प्रोव्हाइड किंवा वायर्स प्रोव्हाइड करत असल्या कारणाने ह्या स्टॉकमध्ये सुद्धा ह्या वर्षी आपल्याला चांगली तेजी पाहायला मिळाली, कारण रेल्वे सेक्टरमध्ये ह्या ठिकाणी खूप जास्त बूम ह्या वर्षी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता एक्सपर्टचं मानणं आहे की ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याची एक चांगली सध्या संधी आहे मित्रांनो. ऑब्वियसली स्टॉकने लाईफ टाईम हाय ब्रेक केलेला आहे मित्रांनो, पण तरीसुद्धा फंडामेंटल जर चांगले नसतील सो ब्रेकआउट ह्या ठिकाणी काय होतात, फेल होतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे आपण थोडीशी फंडामेंटलवर नजर टाकूया आणि स्टॉकचे व्हॅल्युएशन्स कसे आहेत ते आपण ह्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करूया. मार्केट कॅपिटल बघू शकता दोन हजार सहाशे कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आणि करंट प्राइस बघा अठ्ठ्याऐंशी रुपयांचा आणि वीस रुपयांचा बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे स्टॉक काय करतोय मित्रांनो, एक साधारणतः चार पटीने ट्रेड करतोय त्याच्या बुक व्हॅल्यूपेक्षा. आणि ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा, रिटर्न ऑन इक्विटी एकोणीस पॉईंट सहा टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड पंधरा पॉईंट चार टक्क्यांचा आणि सत्तावीसचा पी आहे या ठिकाणी. म्हणजे पी एका रिझनेबल व्हॅल्यूवर आहे, वीसच्या आसपासच ह्या ठिकाणी पी फिरताना आपल्याला दिसतोय. पण मित्रांनो स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते ह्या ठिकाणी थोडंसं काय झालेलं आहे, जास्त झालेलं आहे, कारण मार्केट सध्या बूममध्ये आहे, त्यामुळे स्टॉकचं व्हॅल्युएशन आपल्याला थोडंसं जास्त दिसतंय. अदरवाईज इतर मार्केटमध्ये हा जो काही पी आहे तो आपल्याला वीस किंवा पंधरापर्यंत ह्या ठिकाणी पाहायला <laughs> मिळू शकतो. पण तरीसुद्धा व्हॅल्युएशन्स अजूनसुद्धा अट्रॅक्टिव्ह आहेत असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. आता आपण पाहूया की इतर गोष्टी काय काय आहेत ह्या फंडामेंटल्समध्ये. आता सेल्सची जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी वाढ पाहिली तर कंपनीने सेल्समध्ये चांगली ग्रोथ केलेली आहे, सहाशे सत्याहत्तर कोटींवरून डायरेक्ट अकराशे एक्क्याऐंशी कोटी. आणि नेट प्रॉफिट जर मित्रांनो पाहिला तुम्ही सो कंपनी थोडीशी जे लॉसमध्ये होती कधीपर्यंत, एक साधारणतः दोन हजार सोळापर्यंत, पण त्यानंतर कंपनीने कंटिन्युअसली ह्या ठिकाणी प्रॉफिट ह्या ठिकाणी कमवण्याचा प्रयत्न केला आहे, चांगली प्रॉफिट्स ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेले आहेत. पण मेजॉरिटी जे काही लॉसेस आहेत मित्रांनो, जे काही मा मागील काही दोन हजार तेरापासून ते दोन हजार सोळापर्यंत झालेले आहेत, ते खूप मोठे मोठे लॉसेस आहेत. सो कंपनीला अद्यापपर्यंत ते लॉसेस कव्हर करणं ह्या ठिकाणी जमलेलं नाही आहे. आणि कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ दहा टक्क्यांची आणि बारा टक्क्यांची कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे दहा वर्षामध्ये. सो सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथसुद्धा खूप चांगली आहे. फक्त कंपनीने जे काही मेजर लॉसेस केले होते मागील काही वर्षामध्ये तो थोडासा काय आहे चिंतेचा या ठिकाणी विषय बनलेला आहे. इक्विटी कॅपिटल बघा एकसष्ट कोटींची, पाचशे पासष्ट कोटींचे रिझर्व्स आणि कर्ज बघा एकशे तीन कोटीचे आणि छप्पन कोटींचे काय आहेत या ठिकाणी कंपनीकडे इन्व्हेस्टमेंट्स आहेत. म्हणजे एकंदरीत कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बॅलन्स शीट मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर आपण विचार केला मित्रांनो, नऊ ऑपरेटिंग प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीचे चांगले आहेत. ओके, म्हणजे कंपनीने काय केलेलं आहे ह्या ठिकाणी ऑपरेटिंग प्रॉफिट चांगले मेंटेन केले आहेत आणि त्याचबरोबर नेट प्रॉफिट जे आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी चांगले मेंटेन झालेले आहेत. म्हणजे कंपनीचा जो काही रिव्हेन्यू होतोय तो अदर इन्कम्सपेक्षा मेन बिझनेसमधून ह्यांचा काय होतोय रेव्हेन्यू ह्या ठिकाणी येतोय. ही एक चांगली गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटली. आता आपण पाहूया की शेअर होल्डिंग पॅटर्न काय म्हणतोय. प्रमोटरची होल्डिंग बघू शकता एकोणपन्नास पॉईंट एकतीस टक्के, एफ I एसची होल्डिंग सात टक्के आणि डी आयची होल्डिंग ह्या ठिकाणी कंप्लीटली शून्य आहे आणि त्रेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. सो आता ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? तर मित्रांनो बघा स्टॉकमध्ये ज्या काही गोष्टी आहेत ते फक्त एक गोष्ट मला ह्या ठिकाणी निगेटिव्ह वाटली की रेल्वे सेक्टरशी बिलॉंगिंग हा स्टॉक आहे, पण रेल्वे सेक्टरला खूप जास्त मोठ्या प्रमाणात हे प्रोडक्ट्स प्रोव्हाइड करतात असंही काही नाही आहे, किंवा जे काही वायर्स करतात फक्त एक प्रकारचे वायर जे आहे किंवा एक प्रकारचे जे काही केबल्स आहेत त्या ह्या काय करतात प्रोव्हाइड करतात. फक्त रेल्वे सेक्टर ह्यांचा क्लायंट आहे म्हणून ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं हा चांगला निर्णय ह्या ठिकाणी कदाचित ठरणार नाही. आणि मुख्य म्हणजे सध्या मार्केट खूप जास्त बूममध्ये आहे, त्यामुळे हे जे काही स्टॉक्स आहेत ते आपल्याला वर जाताना दिसत आहेत. ओके, आणि रेल्वे आणि ही जे काही कंपनी आहे मित्रांनो त्यालासुद्धा खूप मोठे मोठे कॉम्पिटिशन्स आहेत मार्केटमध्ये, ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं फार जास्त गरजेचं आहे. आता प्रमोटर्सने बघा आपली होल्डिंगसुद्धा ह्या ठिकाणी प्लेज केलेली आहे, सव्वीस पॉईंट पाच टक्क्यांची होल्डिंग प्रमोटरने प्लेज केलेली आहे. डी I जे ह्यामध्ये बिलकुलसुद्धा इन्व्हेस्टेड नाही आहेत, ही सुद्धा एक निगेटिव्ह गोष्ट आहे. त्यामुळे माझ्या मते मित्रांनो हा जर स्टॉक तुम्हाला पंधरा किंवा वीसच्या पीवर मिळत असेल तेव्हाच तुम्ही ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करा. सध्या ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याच्या भानगडीत पडू नका. मार्केट करेक्शन झाल्यानंतर ना हा स्टॉक तुम्हाला एका चांगल्या व्हॅल्युएशनवर मिळू शकतो. सध्या तरी ह्यामध्ये गुंतवणूक करण्याची गडबड बिलकुलसुद्धा करू नका. सो मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.